केंद्र सरकारनं सेवानिवृत्तांच्या प्रलंबित मागण्या तातडीनं मान्य कराव्यात आणि पेन्शनच्या बाबतीत असलेल्या जाचक अटी रद्द कराव्यात अशी मागणी करत बीएसएनएल संचार निगम पेन्शनर्स असोसिएशनच्या वतीनं आज धरणं आंदोलन करण्यात आलं. यावेळी सेवानिवृत्तांनी जोरदार घोषणाबाजी करत केंद्र सरकारच्या धोरणांचा निषेध केला.
न्यू दिल्लीच्या फोरम ऑफ सिव्हिल पेन्शनर्स असोसिएशनच्या आदेशानुसार संचार निगम पेन्शनर्स असोसिएशनच्या Kolhapur शाखेच्या वतीनं बीएसएनएल कार्यालयासमोर धरणं आंदोलन करण्यात आलं. केंद्र सरकारच्या वित्त विधेयक 2025मध्ये सेवानिवृत्तांच्या पेन्शनबाबत अनेक जाचक अटी आहेत, त्या तातडीनं रद्द कराव्यात आणि सेवानिवृत्तांच्या मागण्या त्वरित मान्य कराव्यात यासह अन्य मागण्यांसाठी धरणं आंदोलन झालं. बीएसएनएलच्या कार्यालयासमोर आंदोलनकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी केली. त्याचं नेतृत्व जिल्हा सचिव तानाजी गंधवाले, जिल्हा खजिनदार गौतम कर्णिक, महाराष्ट्र परिमंडळ खजिनदार अमृत देसाई यांनी केलं. आंदोलनात राजू खदरे, गौस पठाण, MR Shinde, Suresh Jadhav, Manikrao Salunkhe, Prakash Bhawad, Bhikaji Wadkar, Suresh Desai, MB Gogate यांच्यासह 300पेक्षा जास्त सेवानिवृत्त सहभागी झाले होते.